राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात, सॉरी उद्याच, येत्या काळ कुठला, उद्या शुक्रवार, येत्या काळ शनिवार रविवार सुट्टी आहे, तर उद्याच बघूयात आपण Nifty fifty, bank Nifty, C N X फायनान्सच्या काही लेवल्स. तर मार्केट जसं मी काल म्हणालो की ॲक्च्युली तुम्हालाही माहिती असेल, इथे काय असं खूप मोठं सायन्स नव्हतं की मार्केट डाऊन जाईल, थोडं काही सायन्स नव्हतं, कारण की जो वॉर चालू आहे इराण आणि काय दुसरं, इराण आणि इस्रायल ह्याच्यामध्ये वॉर जो चालू आहे तो इराण आणि इस्रायलच ना, हां इराण आणि इस्रायलच ना, वॉर कोणामध्ये चालू आहे? इराण आणि इस्रायल, बरोबर आहे. चला, इराण आणि इस्रायल किंवा इराण आणि इस्रायल नावं जरा वेगळे आहेत, तेव्हा जेव्हा इस्रायलला होतं असो. तर गॅप डाऊन झालं, त्याच्यामध्ये जो गॅप डाऊन आहे तुम्हाला माहिती असेल, एवढा गॅप डाऊन झाला, ठीक आहे, एवढा गॅप डाऊन झाला म्हणजे जवळजवळ तीनशे पॉईंट गॅप डाऊन झाला आणि त्यानंतर पडतच गेला हळूहळू. कुणीही जर इथे इथे एंट्री घेतली असती किंवा इथे एंट्री घेतली असती, थांबला असता तर आज कंटिन्युअस मार्केट पडलं, त्यांनी अशी मागे मुवमेंट नाही दिली. इथे कसं मार्केट पडलं, परत वरती आलं, त्याच्यानंतर इथेही मार्केट पडलं, परत वरती आलं आणि परत खाली पडलं. तर कंटिन्युअस मार्केट पडत नसतं. आज जसं पडलं, हे काहीतरी असतात दिवस, कोणते तरी दिवस असतात की जिथे कंटिन्युअस मार्केट पडतं. आज जर अदरवाईज कंटिन्युअस मार्केट पडत नसतं, ठीक आहे. तर चला आपण फिफ्टीन मिनिटच्या टाईम फ्रेमवर जाऊया. तर आता बघूयात कोणकोणते रेझिस्टन्स आहेत, कोणकोणते सपोर्ट आहेत उद्यासाठी. आता कंटिन्युअस मार्केट पडलं इथून, हा ना, थर्सडेपासून पडले, फ्रायडेला नाही, फ्रायडेपासून पडले, फ्रायडे, त्यानंतर सॅटर्डे संडे, नंतर मंडे, ट्यूजडे, वेनसडेला तर सुट्टी होती, थर्सडे कंटिन्युअस पडलं. तर ही लोकं इकडं, इकडली लोकं, इकडली लोकं, इकडली लोकं खुश आहेत. तर माझ्या मते उद्या ना, उद्या रिव्हर्सल व्हायला पाहिजे, थोडं मार्केट रिव्हर्सल व्हायला पाहिजे. एवढं मार्केट कंटिन्युअस पडत नाही, एवढं जसं मार्केट कंटिन्युअस गेलं, इथे मध्ये मध्ये रिव्हर्सल दाखवले होते बघा, हे पडले होते, मग ते पडलं होतं, तसं रिव्हर्सल मार्केटवरती जायला हवं. तर बघायला गेलं तर हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे.
हा इथे हा खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे fifty one thousand five thirty two म्हणजे fifty one thousand five hundred. आणि त्यानंतरनं ही जी लेवल आहे ही स्ट्रॉंग असू शकते fifty one thousand two ninety six. ठीक आहे, या दोन लेवल स्ट्रॉंग लेवल आहेत. मी डाऊनसाईडसाठी काही विचार करत नाही, तरी पण आपण बघूयात, दोन्ही गोष्टी बघूयात, डाऊनसाईड अपसाईड दोन्ही बघूयात. तर जर उद्या उद्या मार्केट जर समजा आता इथं इथे गॅप जाऊन गॅप डाऊन झालं, समजा इथे गॅप डाऊन झालं fifty one thousand five hundred, तर माझ्या मते मार्केटने रिव्हर्स करायला हवं. ठीक आहे, तरी पण आपण बघूयात लेवलच्या हिशोबाने. जरा फिफ्टी जर fifty one thousand five hundred इथे fifty one thousand five thirty टूच्या इथे जर मार्केट गॅप डाऊन झालं ना, तर इथं टप्पा खाऊन वरती यायला हवं, कारण की इथे खूप लोकां इथे खूप छान अशी बाईंग झालेली आहे, खूप मोठी बाईंग झालेली आहे. मार्केट थांबला म्हणजे वेळ घालवला मार्केटने आणि त्याच्यानंतर ना मार्केटने बूम दिले, म्हणजे इथे खूप लोक असतील. आणि त्यानंतर हे बघा, इथे रेजिस्टन्स होता, रेजिस्टन्स होता, रेजिस्टन्स होता, खूप तीन तीन दिवस रेजिस्टन्स होता आणि खूप मोठा असा रेजिस्टन्स ब्रेक केला आहे. तर कदाचित जर गॅप डाऊन झालं fifty one thousand five hundred किंवा फाय थर्टी टूच्या आसपास, तर तिथून पुन्हा मार्केट रिव्हर्सल व्हायला पाहिजे. जर ब्रेक दिला फिफ्टी वन थाउजंड फाय हंड्रेडला तर fifty one thousand two ninety six तीनशे पॉईंट थोडं खाली येऊ शकतं आणि इथून थांबून थांबून पुन्हा वरती जाण्याचे चान्सेस आहेत. आणि जर इथेच आसपास ओपन झालं, म्हणजे कुठे जर समजा इथेच आसपास ओपन झालं फिफ्टी वन थाउजंड एट सिक्स्टीच्या आसपास ओपन झालं, तर जर हा जो आहे आज ट्राय केला fifty one thousand nine sixty किंवा जर जर तुम्ही बोलू शकता fifty two thousand fifty two thousand हा ब्रेक केला ना, मग मार्केट पहिलं fifty two thousand three eighty eight हा जो आहे, म्हणजे जिथे जिथे मार्केटने रिव्हर्सल दिलेला आहे तिथे तिथे तिथपर्यंत मार्केट जाऊ शकतं. म्हणजे जर fifty one thousand fifty two थाउजंडच्या आसपास जर मार्केटने ओपनिंग दिली उद्या, तर fifty two thousand three eighty eight पहिलं मार्केट पहिलं टार्गेट असू शकतं. जर इथे fifty two thousand two one eight पहिलं, नंतर fifty two thousand three eighty eight दुसरं आणि नंतर fifty two thousand six zero two तिसरं, असं टार्गेट असू शकतं. ठीक आहे, जर डायरेक्ट गॅपअपच झाला, म्हणजे आता खूप लोकांनी सेलिंग केलं तर खूप लोक कुठे कुठे असतील, इथे असतील, काय इथे असतील, काय इथे असतील, हे लोक तर निघाले. जर डायरेक्ट गॅपअप झाला इथपर्यंत तर मग सम मग वरून खाली येऊन पुन्हा मार्केट सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतं. ठीक आहे, चला त्यानंतर बघूया निफ्टी फिफ्टीच्या काही लेवल्स. निफ्टी फिफ्टी निफ्टी फिफ्टीचे काही लेवल्स. तर निफ्टी फिफ्टीकडे बघूया. निफ्टी फिफ्टी आपण पाहिला, मी तुम्हाला जस्ट सांगितलं की जर इथे कालच म्हणालो होतो की जर हा जो आहे खूप खूप मोठा रेजिस्टन्स आहे ट्वेंटी फाय थाउजंड, जर इथे आसपास ओपन झाला होता. ठीक आहे, आपण हे सगळं हे करूया आणि मार्केट इथपर्यंत आलं, ओपन उडूया. पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवर परत जाऊया.
आणि पुन्हा तेच, जर तीन कंडिशन गॅप डाऊन झाला, आपण मी म्हणालो होतो की एवढा गॅप डाऊन होणार नाही, पण ट्वेंटी फाय एट झिरो वनपासून सिक्स फोर्टी म्हणजे दोनशे पॉईंट गॅप डाऊन झाला. ठीक आहे. तर हा जो आहे हा आपला एक twenty five thousand one twenty six आणि दुसरा आहे ट्वेंटी फाय थाउजंड असायला हवा. Twenty five thousand twenty five thousand हा खूप मोठा रेझिस्टन्स आहे. जर ट्वेंटी फाय थाउजंड ब्रेक नाही व्हायला हवा मार्केट, हां, जर मार्केट गॅप डाऊन झालं, समजा twenty five thousand one twenty सिक्सच्या आसपास ओपन झालं, twenty five thousand one twenty सिक्सच्या आसपास ओपन झालं, तर मग मार्केट इथपर्यंत येऊ शकतं ट्वेंटी फाय थाउजंडपर्यंत आणि ट्वेंटी फाय थाउजंडला सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केटवरती जाऊ शकतो. ठीक आहे, गॅप डाऊन झाल्यावर. आणि जर समजा डायरेक्ट गॅपअप झालं, म्हणजे इथे twenty five thousand three one टूच्या इथे गॅपअप झालं, तर मग त्याला वर वरती जाऊन थोडा सपोर्ट घेऊन छोटासा असा डब्ल्यू पॅटर्न बनवून मार्केट वरती वरती जाण्याचे चान्सेस आहेत. पहिलं टार्गेट हे, त्याच्यानंतर दुसरं टार्गेट हे. ठीक आहे. जर मार्केट तिथेच आसपास ओपन झालं, म्हणजे twenty five thousand two seventy six two sixty सिक्सच्या आसपास ओपन झालं, <clears throat> तर मार्केट थोडंफार साईडवेज होईल आणि मग पुन्हा वरती जाऊ शकतो. काय झालं आहे, कंटिन्युअस मार्केट पडले. एक दिवस साईडवेज होता, दुसऱ्या दिवशी पडला, तिसरे थोडा साईडवेज होता, परत चौथ्या दिवशी पडला, परत उद्या आता शुक्रवारसुद्धा आहे, तर शुक्रवारी बहुतेक दुस दुपारनंतर जास्त आपल्याला मुवमेंट मिळू शकते. किंवा काय होतं, सम जर समजा जस्ट एक एक्झाम्पल सांगतो, आपल्याला गावी जायचं असेल तर आपण लवकरात लवकर रस्ता कट व्हावा म्हणून, म्हणजे लवकरात लवकर निघावं म्हणून आपण सकाळी सकाळी पाच वाजता निघतो. ठीक आहे, कारण की ट्रॅफिक वगैरे लागू नये. ठीक आहे, जर मार्केटला वरती जायचं असेल तर. जर समजा उद्या, मी हे जरा रिमूव्ह करतो, उद्या मार्केट जर कुठेही कुठेही ओपन झालं, समजा इथे इथे कुठे जर ओपन झालं, खाली आलं आणि जो स्वतःचं ओपनिंग आहे ओपनिंग आहे जो साडेनऊच्या आत, साडेनऊ जास्तीत जास्त दहा त्या आत जर ब्रेक केला ना वरचा, तर त्याला खूप वरती जायचं समजायचं. ठीक आहे, साडेनऊ जास्तीत जास्त दहा, म्हणजे ह्याच्या दरम्यान जर ब्रेक केला मार्केटने हाय, तर खूप त्याला वरती जायचं असं समजायचं. तुम्ही बघू शकता मी हे सांगतोय कशावरून. जर समजा आता जास्तीत जास्त मार्केट कुठं गेलं, किती लांब गेलं म्हणून पाच मिनिटाची ही कधीची आहे, नऊ पण वीस फ्रायडेची, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस. बघा स्वतःचा हाय ब्रेक केला नऊ पंधराचा, कितीला ब्रेक केला, नऊ पंचावन्नला, नऊ पंचावन्नला ब्रेक केला ते पंचवीस हजार कुठपर्यंत फ्रायडे, हा पण फ्रायडे कुठपर्यंत गेला इथे, परत फ्रायडे इथे, परत फ्रायडेच आहे हा इथे. म्हणजे समजलं असं तुम्हाला, जर त्याला लवकर जास्तीत जास्त लांब जाय, फक्त खालून जाऊन तो वरती जायला पाहिजे. कंटिन्युअस वरती गेला तर समजायचं थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, इथेही बघ, इथेही इथे तसं झालं नाही आहे.
इथे हा ओपन झाला ट्यूजडेला आणि किती वाजता ब्रेक केला त्याने? अकरा पस्तीसला. रेअर केस आहे, पण जास्तीत जास्त जर मार्केटला वरती जायचं असेल तर त्याने लवकरात लवकर स्वतःचा हाय ब्रेक करायला हवा. आता हे किती आहे? सव्वा नऊची. हे किती वाजता ब्रेक केली? अकरा पाचला. अकरा पाचवरून इथपर्यंत गेला. हां, ही बघा ही कॅन्डल जर समजा ओपन झाला, ब्रेक कितीला केला? नऊ पंचवीसला. नऊ पंचवीसला ब्रेक केला, चोवीस हजार नऊशे एकोणीस कुठपर्यंत गेला? पंचवीस हजार चाळीस. समजलं? तर असे असे काही आहेत पॅटर्न. इथे बघा, ब्रेक ओपन झाला, ब्रेक कितीला केला? नऊ पस्तीस. नऊ पस्तीसला चो चो चोवीस हजार सहाशे एकसष्ट, तिथून ब्रेक करून कुठपर्यंत गेला? सातशे. समजलं? तर असे काही आहेत जे की मार्केटला वरती घेऊन जातात. हे आहे तीनशे सोळा. ब्रेक कधी केला? साडेदहाला. ओके, साडेदहाला ब्रेक केला. शक्यतो लवकरात लवकर म्हणजे नऊ पस्तीस दहाच्या आतमध्ये ब्रेक करायला हवा जर मार्केटला खूप वरती जायचं असेल तर. मग जर उद्या स्वतःचा हाय ब्रेक करायला गेला तर सकाळीच एंट्री, सकाळीच मार्केट समजा मला असं वाटतं की आपण जर ट्रेडिंग ट्रेंड लाईन ड्रॉ करूया, हे आहे. आता मार्केट खूप असं इथे सपोर्ट रेजिस्टन्स घेऊन थांबला आहे आणि इथे सपोर्ट घेऊन थांबला आहे. जर मार्केटला जर मार्केटने twenty five thousand two seventy nine break केला तर मिनिमम त्याचं त्याचं टार्गेट इथं असं असेल. जर तुम्हाला मार्केट समजा असं झालं, ओपन झालं, खाली आलं आणि सव्वा नऊ त्या दरम्यान दहाच्या आतच ब्रेक करायला गेलं तर बिंदास आपण एंट्री घेऊ शकतो आणि मार्केट इथपर्यंत तरी पहिलं टार्गेट देईल. त्याला वरती जाऊन सपोर्ट घेऊन पुन्हा वरती चालला तर आपल्याला वरती टार्गेट मिळू शकतो. ठीक आहे. तर डायरेक्ट गॅप डाऊन झालं तर तुम्हाला सांगितलं की पंचवीस हजारचा त्याने सपोर्ट घेऊन वरती जाणे असं आपल्याला दिसतंय. चला आपण सी एन एक्स फायनान्स बघूया. C N X finance C N X फायनान्सवर काही सगळ्या लेवलवरती होत्या, डायरेक्ट खूपच गॅप डाऊन झालं. पुढच्या वेळेपासून जरा ट्राय करेन, जर गॅप डाऊन झालं तर कुठपर्यंत होऊ शकतं एवढं माहीत नव्हतं. ठीक आहे, चला तर पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात आपण. हा इथपर्यंत येऊ शकतो, बघूया. हा जो आहे तेवीस हजार सातशे तीस, मार्केट गॅप डाऊन झालं तर तेवीस हजार सातशे तीसपर्यंत गॅप डाऊन होऊ शकतो, इथपर्यंत तेवीस हजार सातशे तीस, आणि इथून मार्केट पुन्हा वरती जाण्याचे चान्सेस आहेत. कारण की हा बघा ना रेजिस्टन्स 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 आहे आणि मार्केटने तो इथं सपोर्ट घेऊन वरती जाणं क्रमप्राप्त आहे असं दिसतंय आपल्याला. जर समजा गॅप अप गॅप डाऊन न होता इथेच कुठेतरी ओपन झाला म्हणजे हा twenty three thousand eight ninety two, आणि कसं आहे तुम्हालाही माहिती आहे की मार्केट जर बुलिश असेल तर तीनशे दोनशे तीनशे कॅन्डल दोनशे तीनशे पॉईंट एकाच कॅन्डलमध्ये मार्केट कंप्लीट करतं. तर जर हा twenty three thousand eight ninety टूच्या आसपास ब्रेक केला, समजा इथे झाला, इथे कुठेतरी ओपन झाला आणि ह्याला ब्रेक केला तर आपल्याला परत वरचे चान्सेस मिळू शकतात, बुलिश पॅटर्न होऊ शकतो. आणि जर समजा गॅप डाऊन झाला, जास्तच गॅप डाऊन झाला, म्हणजे इथेच आपण कल्पना कल्पना पण करू शकत नाही एवढा गॅप डाऊन झाला. समजा twenty three thousand five sixty एटच्या आसपास गॅप डाऊन झाला, तर आज कसं गॅप डाऊन होऊन वरती गेला आणि तिथून परत खाली आला, तर कदाचित उद्या गॅप डाऊन होईल आणि असा थांबून थांबून तसं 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 तसंच वरती येऊ शकतो. कारण की मार्केट कंटिन्युअस एकाच ट्रेंडमध्ये जात नाही. आज ज्याने अगोदरच जस्ट चलना मार्केट गिरनेवाला आहे, चलना का मार्केट पडतंय तर आपण पुटच घेऊया म्हणून घेतला असेल, तो आज प्रॉफिटमध्ये असेल. पण हे असं ॲक्च्युली मार्केट नसतं, कंटिन्युअस पडणे मार्केट नसतं, रिव्हर्स मार्केट असतं. असे कंटि असं कंटिन्युअस पडतं तर हे ॲज अ रिटेल ट्रेडर आपल्यासारख्या लोकांना किंवा जे न शिकता आलेले आहेत, ॲक्च्युली हे सगळं ट्रेडिंग शिकूनच करावे. पण जे न शिकता आलेले आहेत, ज्यांना असं वाटतं की अरे सी घेतलं तर वरती जातं, पी घेतलं तर खाली येतं तर प्रॉफिट होतं, त्यांनी त्यां अशा लोकांना मग मार्केट थोडंफार असं सहज सहजरित्या प्रॉफिट देतं आणि मग मार्केट फ्लक्च्युएट होतं, वरती जाऊन परत खाली येऊन परत खाली येऊन परत वरती जातं, असं खूप होतं. तर त्यावेळेला थोडं सांभाळून करावे. आजचं जे प्रॉफिट आहे ते उद्या जाऊ नये. जर समजा आज तुम्ही छान पद्धतीने समजा दहा हजार पंधरा हजार कमवले असतील तर उद्या जास्तीत जास्त दहाचे पाच दहा हजार कमवले असतील तर पाच हजाराचा लॉस घ्यावा, दोन अडीच तीन हजाराचा लॉ लॉस घ्यावा, असं काहीतरी करा. ठीक आहे. तर मित्रांनो, स्टॉक मला असं वाटत नाही की सध्या द्यावेत, कारण की सगळे स्टॉक पडलेले आहेत. तुमच्याकडे असे छान छान स्टॉक असतील, म्हणजे ब्लूचिपवाले स्टॉक असतील. ब्लूचिपवाले स्टॉक म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्या, समजा I R C T C आहे, एअरटेल आहे, अशा छान छान कंपन्या, एन टी पी सी आहे, टाटा पॉवर आहे, टाटा स्टील आहे, अशा छान छान कंपन्या जर समजा तुमच्या बाईंग प्राईजपासून चाळीस पन्नास पॉईंट पडलेले असतील तर त्याला ॲव्हरेज करायला हरकत नाही. कधीही छान छान कंपन्यांमध्येच ॲव्हरेज करावेत, म्हणजे ब्लूचिप कंपन्या. ठीक आहे. छान छान म्हणजे नावानं नावाने छान छान असं, अरे वा ही मस्त आहे, छान छान असं नको. ब्लूचिप कंपन्या असाव्यात, त्यां जर फंडामेंटली त्या छान असाव्यात, फंडामेंटली बघून तुम्ही त्याचा अभ्यास करून टेक्निकल वाईज तुम्ही त्याच्यामध्ये ॲव्हरेज करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. आपणही शिका, आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ जरूर फॉरवर्ड करा, त्यांनी शिकायला. Thank you.